राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणी कशा आहेत? चांगल्या आहेत ना? बऱ्या आहेत ना? बरे राहायलाच पाहिजे. चला, मी आज बनवणार आहे डाळ वांग. डाळ वांग या बाई, इथं मी दोन वांगे घेतले मोठे मोठे. इथं लसूण घेतला आहे, इथं तुरीची डाळ घेतली आणि इथं मॅगी मसाला, मिरची पावडर, हळद घेतली, इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं, इथं मोहरी जिरे घेतले, कोथिंबीर घेतली. को अशी ना डाळ वांग्याची भाजी बनवा, खूप छान लागते, खूप चांगली. काहीतरी वेगळं वेगळं थोडंसं ना, ते तेच खाऊन कंटाळा येतं ना. आता मी वांग्याचे काटे आणि देठं काढून घेते छान. आणि मोठे मोठेच वांगे घ्यायचे डाळ वांग्याला, बारीक वांगे नाही लागत ना. मोठे मोठे छान वांगे घेतले ना, डाळ वांग्याची भाजी छान बनते. हां बघा, आता इथे मी कापून घेते, ह्याच्या अशा फोडे करून घेते, अशा मोठे मोठे फोडे करून घ्यायच्या. असं डाळ वांगं एकदा बनवून बघा, खूप चांगलं लागतं. हां बघा, आता मी घेतले इथं असं अशा फोडी करून घ्यायच्या. आता मी इथं फोडी करून घेतले आहे, वांगे धुवून घेतले, इकडे तेल टाकलं. आणि मी तेल कमीच वापरते बरं का भाज्यांना, तेल कधी पण कमीच वापरायचं भाज्या, पण फक्त एवढंच याची स्टिप काय राहते, बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर कुठलीही भाजी असो ठेवायची गॅसवर, बारीक गॅसवर. आणि कुठल्याही भाजीला गरम पाणी करून टाकायचं, तेल अजिबात उडत नाही. कमी तेलात एकदम चवदार भाजी बनते. आणि आपण किती तेल टाकलं, नुसतं तेल भाजीला येत नाही येत नाही म्हणून तेल टाकलं ना जास्त, ती भाजीची पूर्ण चव निघून जाते. मी तर मोहरी जिरं टाकलं, लसण टाकला, कोथिंबीर टाकली तेल गरम झाल्यावर. हां, आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे तो आपण जे एक मसाला काढून घेतलेला आहे ना, मिरची पावडर वगैरे, मिरची पावडर, हळद आणि मॅगी मसाला ह्याच्यात मी टाकला. आता ह्याला आता चांगलं परतून घ्यायचं, असं परतून घ्यायचं. आणि आता आपल्याला टाकायचे ते वांगे. हां, वांगे टाकले मी बघा. हां, वांगे टाकायचे आणि बारीकच गॅस करायचा. बारीक गॅसवर ना भाज्यांना ना खूप तेल सुटतं, कमी तेलात चमचमीत भाजी होती. हां, आता आपण टाकलं मीठ. मीठ, मिरची पावडर तुमच्या प्रमाणे तुम्हाला जसं लागेल तसं. आम्हाला खूप तिखट लागतं. आता मी त्या ह्याच्यात टाकली तुरीची डाळ. असं हलवून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आणि याला ना बारीक गॅसवर ना पाच एक मिनटं ना झाकून ठेवायचं असंच गॅसवर. आता आपण टाकलं शेंगदाण्याचं कूट. हां, आता टाकलं वरून गरम करून पाणी घेतलेलं. असं ना आता याला ना बारीक गॅसवर झाकून न ठेवायचं शिजायला. आणि बारीक गॅसवर झाकून ठेवायचं, ऑटोमॅटिक इकडं भाजी होती, दुसरे काम पण होतं. भाजी होस तर आपलं दुसरं काम एक दोन कामं पण होऊन जातं. हे बाई अशी आता भाजी शिजायला टाकली होती, आता ही शिजत आली. बघा, हे असं डाळ वांगं बनवायचं.
जास्त तेल नाही वापरायचं भाज्यांना. हां, हे बघा, इतकी छान लागते अशी डाळ वांग्याची भाजी. आणि आरतकच राहतं ना डाळ, आरतकची तर खूप चांगली लागते, आरतकची शिजलेली डाळ.